अकरा वर्षाच्या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. वडिलांच्या मृत्यूनंतर हंबरडा फोडणाऱ्या मुलाने असा प्रश्न विचारलेला आहे की तुम्हीही गहिवरून जाचाल. तो प्रश्न नक्की काय तो व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा सर्व प्रकार डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. आजारी वडिलांच्या मृत्यूनंतर भावूक झालेल्या मुलाचा हा व्हिडिओ पाहून अनेकांना भावना अनावर होत आहेत. व्हायरल व्हिडिओत हा चिमुरडा कोणती ट्रेन दहा मिनिटात लखनौला पोहोचवते असा प्रश्न त्याने इथं उपस्थित केलेला आहे. चोपन्न वर्षाचे रामचंद्र पांडे हे आजारी होते. अचानक त्यांची प्रकृती बिघडली, पण रात्रीपासून ते दुसऱ्या दिवशी दुपारी एकपर्यंत एकही डॉक्टर तपासणीसाठी आला नाही. तर दहा मिनिटे आधी डॉक्टर म्हणाले तुम्ही लखनौला घेऊन जावा. नंतर वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा आदर्शवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
और जब एक्सपायर होने को दस मिनट बा, बाकी थी तो कह रहे लखीमपुर वहां ले जाओ लखनऊ। तो ऐसी कौन सी ट्रेन है हमें बताओ जो दस मिनट में लखनऊ पहुंचा देगी हमें। अब एक्सपायर हो गया, अब हमें ला के दे।
तुम्हारा क्या नाम बेटा?
आदर्श पांडे।